भारतीय बौद्ध महासभा अहिल्यानगर उत्तर कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर संपन्न. या शिबिराचे प्रमुख मार्गदर्शन महाराष्ट्र राज्याचे संघटक व नाशिक जिल्हा प्रभारी गौरव पवार यांच्या उपस्थितीत श्रीरामपूर येथील लुंबिनी बुद्ध विहार येथे शनिवार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले. या शिबिरासाठी माजी जिल्हाध्यक्ष सुगंधराव इंगळे व उत्तर विभागाची नवनिर्वाचित कार्यकारिणी यांच्या उपस्थितीत तथागत भगवान गौतम बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून त्रिशरण व पंचशील घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष शांताराम रणशूर यांनी प्रमुख मार्गदर्शक गौरव पवार यांचा सत्कार केला, तर माजी जिल्हाध्यक्ष सुगंधराव इंगळे यांचा सत्कार सरचिटणीस नरेंद्र पवार यांनी केला. त्यानंतर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा व केंद्रीय शिक्षक शिक्षिकांचा सत्कार सर्वांचे मार्गदर्शक गौरव पवार यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिरास प्रारंभ करण्यात आला. पहिल्या सत्रामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे उद्दिष्ट, भारतीय बौद्ध महासभेचे अधिकार, तर दुसऱ्या सत्रामध्ये संस्थेचे कामकाज, कार्यकर्त्यांची जबाबदारी, पदांची जबाबदारी, सर्व पदांचे महत्त्व व जबाबदाऱ्या, कार्यकर्ता कसा असावा व संख्येची आचारसंहिता, तसेच संस्थेचा बायलाज व संविधान यांचे महत्त्व सर्वांना समजेल अशा सर्व सरळ व सोप्या भाषेत समजावून सांगितले. या शिबिरासाठी अध्यक्ष शांताराम रणशूर, सरचिटणीस नरेंद्र पवार, कोषाध्यक्ष नानासाहेब बनकर, उपाध्यक्ष संस्कार संदीप त्रिभुवन, उपाध्यक्ष प्रचार पर्यटन गौतम पगारे, उपाध्यक्ष संरक्षण अतिश त्रिभुवन, हिशोब तपासनीस विजय जगताप, कार्यालयीन सचिव लक्ष्मण म्हस्के, सचिव संस्कार प्रदीप आढाव, सचिव संस्कार विजय भोसले, सचिव प्रचार पर्यटन कैलास लोखंडे, सचिव प्रचार पर्यटन रावसाहेब पराड, सचिव संरक्षण अण्णासाहेब जगताप, संघटक विश्वास जमदडे, संघटक रमेश निकम, संघटक भीमराव कदम, संघटक सुरेश देठे, संघटक चंद्रकांत संसारे, संघटक अशोक बोराडे, संघटक बिपिन गायकवाड, केंद्रीय शिक्षण अण्णासाहेब झिने, बौद्धाचार्य रामदास मगर, खंडोबा दाभाडे, संतोष बनसोडे, छबू बनकर, महिला जिल्हा अध्यक्ष वैशाली अहिरे, लीलाबाई त्रिभुवन आदी सदर शिबिरासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष शांताराम रणशूर आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, सर्वांना सोबत घेऊन भारतीय बौद्ध महासभेचे कार्य तळागाळामध्ये पोहोचवून अहिल्यानगर उत्तरचे नाव प्रकाशाच्या झोकात आणू असे आश्वासन दिले. शेवटी शरणतय घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.